ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री संत गजानन महाराज सेवा समिती फेगडतर्फे मागच्या अठरा वर्षापासून समाजामध्ये भक्तिभाव वाढावा आणि आपले लोक पंढरपूरच्या वारीला दोन महिने पायदळ जाऊ शकत नाही, त्यामुळं त्यांच्याकरता पंढरीची वारी कशी असते, पायदळ वारीचं महत्त्व काय आहे हे समजवण्याकरता, समाजात भक्तिभाव वाढवण्याकरता संत गजानन महाराज सेवा समिती फेगडतर्फे ही पायदळ यात्रा कोदा अमावस्येच्या अनुषंगाने काढल्या जाते. पहिल्या दिवशी आंबोऱ्यापर्यंत पायदळ जाणे, आंबोऱ्याला मुक्काम आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा पायदळ परत येणे असा दोन दिवसाचा हा पायदळ वारीचा कार्यक्रम मागच्या अठरा वर्षापासून अविरत सुरू आहे. सोबत दीडशे दोनशे वारकरी असतात.